नमस्कार मित्रांनो, मी VK digital Marathi कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
मला सांगताना आनंद वाटतो, महाराष्ट्रामध्ये आपल्या मुलींकरता उच्च शिक्षण पूर्णपणे मोफत करण्याचं काम आपल्या सरकारने केलं. आज माझी एखादी मुलगी KG to PG त्या ठिकाणी मोफत शिकू शकते. आणि खरं तर एक गोष्ट मला आपल्याला सांगायची आहे, अनेक विद्यापीठांमध्ये आम्ही कॉन्व्होकेशनला जात असतो. अलीकडच्या काळात काय माहितीये, कॉन्व्होकेशनला गेलो आणि 100 गोल्ड मेडल असतील, 80 गोल्ड मेडल मुलींना मिळतात, 20च गोल्ड मेडल मुलांना मिळतात. त्यामुळे आता हे जे काही एक मुलींकरता दालन उघडलेलं आहे मोदीजींनी, आता मुली थांबणार नाही आहेत, आता महिला थांबणार नाही आहेत, त्यांना कोणी थांबवू शकणारही नाही आहे. आणि जर त्या थांबल्या नाही तर भारताच्या विकास यात्रेलाही कोणी थांबवू शकत नाही, हा माझा विश्वास आहे. आणि आता तर मोदीजींनी 2029 पासनं देशाच्या संसदेत आणि देशाच्या प्रत्येक विधानसभेत 33% जागा महिलांकरता राखीव केल्या आहेत. आतापर्यंत महिलांकरता कायदे पुरुष बनवायचे, एक भाव असायचा की आम्ही महिला उत्थानाकरता काम करतोय. आता तो भाव राहणार नाहीये. आता महिलांकरता कायदे आणि योजना या महिलाच विधानसभेत आणि लोकसभेत बनवणार आहेत आणि त्याचा परिणाम असा होईल की विकासाची यात्रा अत्यंत.